नमस्कार, मी गणेश जगदाळे. सकाळ माध्यम समूह आयोजित यंग इन्स्पिरेटर नेटवर्क अर्थातच इन कॅबिनेट मंत्रिमंडळ निवडणूक प्रक्रिया 2024 या उपक्रमात मी आपलं स्वागत करतो. मी आज आहे मराठा विद्या प्रसारक शिक्षण संस्थेच्या राजर्षी शाहू महाराज पॉलिटेक्निक मध्ये आणि माझ्यासोबत आहेत या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर प्रशांत पाटील सर. सर, आपली प्रतिक्रिया या निमित्तानं, या निवडणुकीच्या निमित्तानं, आपल्या विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातनं, महाविद्यालयाच्या दृष्टिकोनातनं. Yes sir.
नमस्कार. इनच्या कार्यक्रमाशी मी गेली 7-8 वर्ष संबंधित आहे आणि मला सांगायला आनंद वाटतो की इनचा पहिला मुख्यमंत्री माझ्या महाविद्यालयातला झाला होता. इनच्या माध्यमातून प्रत्येक कॉलेजमध्ये निवडणुका घेता येतात आणि त्यातून निवडून आलेले प्रतिनिधीतून विधानसभा, विधान परिषद असा त्यांना कार्यानुभव मिळतो. उद्याच्या समाजासाठी त्यातून नेतृत्व तयार होते. विद्यार्थ्यांचे संवादन कौशल्य तसेच समाजात वावरताना समाजाच्या समस्या समजून घेणे, विविध लोकांशी संपर्क साधणे आणि त्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या समस्यांना पुढे नेणे, त्या लोकांचं समस्यातून त्यांचं निराकरण करणे, ही संपूर्ण प्रक्रिया इनच्या माध्यमातून पार पडली जाते. अनेक जिल्ह्यांमध्ये त्या संदर्भातले मोठमोठे कार्यक्रम घेतले जातात. मी मागील वर्षी इनच्या कार्यक्रमात सहभागी झालो होतो. संपूर्ण महाराष्ट्रातून विविध क्षेत्रातून त्याच्यात अनेक वक्ते आलेले होते आणि त्यांच्या मार्गदर्शनाचा विद्यार्थ्यांना फारच फायदा झाला होता. यापुढे या 1-2 महिन्यात जी इनची निवडणूक प्रक्रिया राबवली जाणार आहे त्याच्याकरता माझ्या शुभेच्छा. उद्याच्या महाराष्ट्राकरता त्यातून सामाजिक असं उत्तम असं नेतृत्व तयार व्हावं याच्याकरताही माझ्या शुभेच्छा. Thank you.